आज मी रोल न करता आणि न वाफवता मस्त अशी झटपट अळूवडी तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे मी इथे दुधीचा दालचा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण Recipe ला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण दुधीचा दालचा तयार करणार आहोत. तर त्याकरता इथे मी कुकर घेतलेला आहे. इथे मी एक वाटीभर डाळ जी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ भिजत ठेवलेली नाही आहे, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ जी आहे ती आपण कुकरमध्ये काढून घेऊया. तर दालचा आपण अगदी झटपट तयार करणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये झटपट आपण हे शिजवणार आहोत. दुधी मी इथे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे, साल काढून घेतलेली आहे आणि दुधी बारीक फोडी करून घेतलेली आहे या पद्धतीने. त्याचप्रमाणे इथे टोमॅटो घेतलेले आहेत, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला मध्ये चीर दिलेली आहे आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे सर्व आपण ह्या कुकरमध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, अगदी आपल्या भाज्या बुडतील इथपर्यंत पाणी घालायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, एक चमचा इथे मी घरचा मसाला घातलेला आहे आणि दोन छोटे चमचे तेल घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावायचं आणि आता कुकरला तीन शिट्ट्या घेऊन मी ही डाळ शिजवून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबाने ह्याला शिट्टी घेऊन शिजवून घेऊ शकता. तीन शिट्टी घेऊन मी कुकर थंड करून घेतलेला आहे. आता डाळ शिजली की नाही ते आपण पाहूया. तर इथे बघा डाळ मस्त अशी शिजलेली आहे, छान रंगही त्याला आलेला आहे. आता बघा मस्त अशी ही डाळ तयार झालेली आहे. आता ह्याला आपण फोडणी देणार आहोत. तर एकदा आपण व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊया. आता फोडणी देण्याकरता इथे मी तेल घेतलेलं आहे एक पळी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलेलं आहे. कढीपत्त्याची पानं भरपूर घातलेली आहेत. चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. आता लसूण चांगला असा सोनेरी थोडासा झाला पाहिजे तिथपर्यंत आपल्याला ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. आणि हिंग घातलेला आहे पाव चमचा. फोडणी तयार करून झाल्यानंतर डाळ ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि मस्त एक पाच मिनिटं आपण ह्याला उकळी आणणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला आवश्यकता जितकी वाटेल तितकं पाणी घालायचं आहे. मात्र इथे मी कमी पाणी वापरलेलं आहे, कारण ह्या दालचा जो आहे तो मी थोडासा जाड ठेवलेला आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि झटपट हा दालचा तयार झालेला आहे. भाजी आमटी करायचा कंटाळा आला असेल तर पटकन हा दुधीचा दालचा तयार होतो.
बघा मस्त अगदी स्वादिष्ट लागतो. यामध्ये तुम्ही चिंच आणि गुळाचा देखील वापर करू शकता जर तुम्ही गोड खात असाल तर. तर मी इथे टोमॅटोचा भरपूर वापर केलेला आहे, त्यामुळे मी चिंच लावलेली नाहीये आणि गोड आमच्याकडे जास्त खात नाही, त्यामुळे मी ह्यामध्ये गुळाचा वापर केलेला नाहीये. तर असा हा झटपट मस्त बेत तयार झालेला आहे. चला तर मग आता रोल न करता न वाफवता झटपट अळूवडी आपण इथे तयार करणार आहोत. इथे माझ्याकडे अळूची पानं होती, फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे ती थोडीशी पिवळसर व्हायला आली आहे. तर म्हटलं झटपट ह्याचा काहीतरी आपण उपयोग करून घेऊया. स्वच्छ धुवून घेतली, पाठीमागच्या शिरा काढून टाकलेल्या आहेत आणि आता ही पानं जी आहेत ती एकत्र करून घेतली आहेत आणि ह्याचा असा एक रोल तयार करून घेऊया. आणि पानांना आपल्याला मस्त असं बारीकसं चिरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पानं आता मी चिरून घेणार आहे. हा रोल असा तयार केल्यामुळे अगदी काम सोपं होतं आणि पटकन अळूची पानं चिरली जातात. तर असं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. ही अळूवडी झटपट तयार होते, शिवाय जास्त ह्याला मेहनतही लागत नाही. एकदा तुम्ही बनवलीत तर नेहमी बनवाल, इतकी मस्त ही अळूवडी तयार होते. आता बघा ही पानं जी आहेत ती मी मस्त अशी चिरून घेतलेली आहेत बारीक. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. यानंतर एका बाउलमध्ये आपण हे पानं जी आहेत ती मस्त अशी चिरून घेतलेली आहे ती काढून घेतली. आता यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं आहे, कारण अळूची पानं खाजरी असतात. हे दुधाळू आहे त्यामुळे हे जास्त खाजरं नसतं. इथे मी चिंच गुळाचा वापर करणार नाहीये. अळूवडीमध्ये आपण चिंच गुळाचा वापर करतो, पण म्हणून मी इथे लिंबूचा वापर केलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. असं व्यवस्थित लिंबू चोळून घ्यायचं आहे पानांना. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर इथे मी दोन छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर एक मध्यम आकाराचा कांदा देखील पुरेसा आहे. यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण घालणार आहोत यामध्ये बारीक चिरून. कोथिंबीरीचा स्वाद जो असतो तो अळूवडीमध्ये मस्त येतो, त्यामुळे कोथिंबीर अवश्य घाला. आता यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ. तर मी इथे दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि दोन मोठे चमचे बेसन घातलेलं आहे. पीठ आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. यानंतर इथे मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा तयार केलेला आहे. पाच मिरची, पाच लसूण पाकळ्या मोठ्या आणि दोन इंच आलं असं मी हे वाटलेलं आहे. यानंतर धणा पावडर घातलेले दोन चमचे, जिरा पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि घरचा मसाला जो आहे तो एक चमचा. त्यानंतर तीळ घेतलेले आहे दोन चमचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वापरू शकता. यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आवश्यकता वाटली तर यामध्ये आपल्याला पीठ वापरायचं आहे.
तर पहिलं मी मिक्स करून घेते, त्यानंतर आवश्यकता वाटली तर ह्यामध्ये आपण दुसरं पीठ वापरूया. चांगलं चोळून चोळून घ्यायचं. आता इथे बघा मी एक चमचा पुन्हा हे पीठ तांदळाचं घातलेलं आहे आणि अर्धा चमचा बेसन घातलेलं आहे. बेसन थोडंसं कमी असलं तर चालेल, कारण वडी आपली कुरकुरीत व्हायला पाहिजे, त्यामुळे तांदळाच्या पिठाचं प्रमाण जास्त आहे. थोडंसं पाणी वापरायचं, पाण्याचा हपका द्यायचा आणि हे पीठ चांगलंसं मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा. घट्टसर गोळा असायला पाहिजे, जास्त लुसलुशीत असता कामा नये. असं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता हात स्वच्छ करून हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि एक छोटा गोळा मी इथे काढून घेतलेला आहे. चांगला मळून घ्यायचा आणि ह्याची अशी वडी थापायची. तर तुम्हाला पातळ जाड जशी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही इथे ही वडी तयार करून घेऊ शकता. तर मी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशी ही वडी थापून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी बऱ्याच वड्या इथे थापून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्याला फ्राय करूया. तर इथे मी लोखंडी तवा वापरलेला आहे आणि त्यावर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट ही Recipe तयार होते. म्हणजे समजा आपण घरी वरण तयार केलं, भात तयार केला, तर ही सोबत वडी असेल तर मग आपलं जेवण जे आहे ते मस्त असं तयार होतं. त्यामुळे तोच बेत मी आज केलेला आहे. तर दुधी माझ्याकडे होता म्हणून मी दालचा तयार केला आणि मग ह्या वड्या तयार केल्या, भात तयार केला आणि पोळी तयार केली. मस्त असा बेत तयार झालेला आहे. अगदी झटपट बनणाऱ्या ह्या वड्या आहेत. बघा मस्त अशा खरपूस तळून घेतलेल्या आहेत. नुसती पण खायला खूप छान लागते ही वडी, अगदी जेवणावरच खाली पाहिजे असं काही नाहीये. बघा मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. चला मग काढून घेऊया. आणि कशी वाटली माझी Recipe ते नक्की कमेंट करून कळवा. Recipe आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर बघा मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत, कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. आणि इथे मी सर्वच वडी आता तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी क्रिस्पी तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.